आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. जिल्ह्यातील अवैध दारू निर्मिती व विक्री विरोधात पोलिसांनी मोहीम राबवली असतानाच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्याकडून माहिती मिळाली की मोरेवाडी, तालुका करवीर येथील कंजारभाट वसाहतीमध्ये पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार केली जाते. पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे व त्यांच्या पथकानं शुक्रवारी 20 जून रोजी पहाटे 5 वाजता जाऊन मोरेवाडी कंजारभाट वसाहत इथं गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या हातभट्ट्यांवर 5 ठिकाणी छापा टाकला. पथकानं जेसीबीच्या सहाय्यानं सर्व गावठी हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्या. या ठिकाणी हातभट्टीची दारू तयार करण्यासाठी वापरलेले 3800 रुपये लिटर कच्चे रसायन, 5900 लिटर पक्के रसायन, 340 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू, 34 पत्र्याची बॅरल, 2 सिमेंट टाक्या, 29 प्लास्टिक पाईप व 2 टन जळाऊ लाकूड असं एकूण 5,21,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच जेसीबीच्या सहाय्यानं नष्ट केले. याबाबत आरोपी रोहित प्रकाश माटुंगे, मनोज मोहन मिनेकर, प्रकाश जँक्शन बागडे, विजय जंक्शन बागडे, प्रमोद सुनील बागडे, सर्वजण राहणार कंजारभाट वसाहत, मोरेवाडी, तालुका करवीर या 5 रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांविरुद्ध राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, संतोष गळवे, पोलीस उपनिरीक्षक व पोलीस अंमलदार परशुराम गुजरे, गजानन गुरव, संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, विशाल खराडे, राजू कांबळे, योगेश गोसावी, शिवानंद मठपती, अरविंद पाटील यांनी मिळून केली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.